संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज दिंडी क्रमांक बावन्न आषाढी वारी पालखी सोहळा मंचर ग्रामस्थ वारकरी सेवा मंडळ यांची दिंडी मंचर या ठिकाणावरून पंढरपूरकडे जाण्यासाठी मार्गस्थ झाली असून या दिंडीला भाजपचे नेते जनसेवक संजय भाऊ थोरात यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी संजय भाऊ थोरात म्हणाले की मंचर ग्रामस्थ वारकरी सेवा मंडळ गेल्या अनेक वर्षांपासून दिंडीचे आयोजन करत आहे. वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून पंढरपूर या ठिकाणी चार मजली धर्मशाळेची इमारत बांधण्यात आली असून त्या ठिकाणी मोठमोठे धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. हिंदूंचे सण उत्सव देखील साजरे केले जातात. परमेश्वराच्या कृपेने कुणाकडे एक रुपयाची मदत न मागता एवढी मोठी इमारत बांधण्यात आली आहे. वारी करायची असेल तर फक्त इच्छा असून चालत नाही, तर पांडुरंगाचा आशीर्वाद असल्याशिवाय वारी करता येत नाही. वारी करता करता समाजाची सेवा, साधू संतांचे विचार पोहोचवण्याचे काम वारीतून होत असते. मंचर ग्रामस्थ वारकरी सेवा मंडळ गेल्या अनेक वर्षापासून वारीचे आयोजन करत असून त्यांना या वारीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, असे संजय भाऊ थोरात म्हणाले.
घटक आहेत, मग त्याच्यामध्ये बाळासाहेब असतील, कांता शेठ असतील, सुभाष शेठ असतील, आमचे बाळासाहेब भक्ते असतील, त्याचबरोबर मुळे कंपनी असतील, खानदेशी असतील, ही सगळी मंडळी सात शिंदे गुरुजी असतील, सातत्यानं प्रयत्न करत असतात. वारी करणं हे अत्यंत कठीण काम आहे, ते कुणाचंही काम नाहीये. वारी करायची असेल तर खऱ्या अर्थानं पांडुरंगाचे आशीर्वाद असतील, पांडुरंग शक्ती देतो त्याच वेळा वारी करता येते. नाही तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतं आपण जायचं पण जाऊ शकत नाहीये. ज्यावेळेला पांडुरंगांचे आशीर्वाद मिळतात त्याच वेळा आपण खऱ्या अर्थानं वारी करते आणि वारी करत करत असताना समाजाची सेवा करायची, साधू संतांचे विचार पोहोचवायचे. तर विचार फक्त वारीपुरते न ठेवता मंचरमधील सगळे सप्ताह असतील, तालुक्यातील महत्वाचे कार्यक्रम असतील, तर सगळे कार्यक्रम हे आमच्या वारीतील आणि जे पंढरपूर धर्मशाळा जे सेवा मंडळ आहे त्या सेवा मंडळाच्या वतीने घडत असतात. आज आपण पाहतो जिल्ह्यामध्ये अशी धर्मशाळा नसेल एवढी मोठी धर्मशाळा गेली दीड दोन वर्षामध्ये उभी केली. चार वर्षाची चार मजली अत्यंत मोठी अशी इमारत कुठेही देणगी न मागता हा जो कारभार आहे, हे जे कर्तृत्व आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आज सगळ्या लोकांनी न मागता आज या ठिकाणी लाखो करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. कुठेही पावती पुस्तक जाऊन फिरायला लागलेलं नाहीये आणि करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी जमा झाला. ही परमेश्वराची कृपा आहे. आणि असे कार्यक्रम हे वारकरी मंडळ आमचं जे आहे निश्चित आम्हाला अभिमान आहे त्यांचा.
या सगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम राबवत असतात. मग श्रीराम जन्मभूमी असो, श्रीराम अं, नवमी असू द्या, भैरवनाथ यात्रा उत्सव असू द्या, गोकुळ अष्टमी असू द्या, हे सगळे सण उत्सव पारंपरिक पद्धतीने उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरे केले जातात. मंडळींचे जेवढे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. धर्मावरती खऱ्या अर्थानं प्रदर्शन येत असताना धर्माचे विचार प्रसार प्रसारित करणं, आपल्या वारीचे विचार प्रसारित करणं हे अत्यंत मोलाचं काम यांच्या हातनं करतंय समाज. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण त्या वारकरी मंडळाचे ऋणी आहोत. आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो की पांडुरंग परमेश्वर यांना बळ देवो आणि यांच्या हातनं अखंडपणे अशी सेवा घडत राहो, अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.